नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त माझ्याकडनं सर्व मुळशीकरांना चांगल्या सुविधा असलेल्या रोडची भेट देण्यात आलेली आहे. आपण कित्येक महिन्यापासून ठेकेदाराच्या मागं, प्रशासनाच्या मागं लागून रोडचं काम करा, पुलाचं काम करा, मी त्या ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना फायनल वॉर्निंग दिली होती. पंचवीस एप्रिल माझा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त पिरंगुट येथील पूल असेल, आमच्या संभाजी महाराज चौकातला अर्धवट राहिलेला रोड असेल, तो पूर्ण झाला नाही तर सागर मारण्याच्या रागाला तुम्हाला समोर जावे लागेल. कारण माझा वाढदिवस असला तरी माझ्याकडनं माझ्या मुळशीकरांना ही सप्रेम भेट आहे चांगल्या सुंदर योजनेची. आणि आपला अर्धवट राहिलेला पूल आचारसंहिता संपली की आपण तो रोड पूल पूर्ण करणार आहे. तात्पुरत्या स्वरूपात आपण हा डांबरीकरण चांगल्या क्वालिटीचं त्यांच्याकडनं रात्री उभं राहून आपण करून घेतलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.